श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सारे जग तुमचे तळवे चाटतील, फक्त या दोन वस्तू घरात लपवून ठेवा. करोडो रुपये, पैसा, स्त्री, बंगला, प्रेम सर्व काही मिळेल. मित्रांनो, या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हजारो शत्रू ही तुम्हाला काही करू शकणार नाहीत. जे काही तुम्ही वर्षानुवर्षे तळमळत होता, कोणाचं प्रेम किंवा मित्रांनो जर तुम्हाला सन्मान कोणाचा मिळाला नसेल, कर्जापासून मुक्तता मिळायला हवी असेल, तर सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. तुम्हाला फक्त या दोन गोष्टी तुमच्या घरात लपवून ठेवाव्या लागतील. त्यानंतर शनिदेवाची तुमच्यावर अशी कृपा होईल की तुम्ही काहीही विचार कराल ते तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी कृपा आशीर्वाद राहील. तसंच शत्रू तुमच्यावर कितीही घातक जादू केले तरीही, तुमच्यावर तांत्रिक विधी केले तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला दररोज काही ना काही खा त्रास होत असेल, तुम्हाला खाली खेचण्यासाठी आणि तुम्हाला नष्ट करण्यासाठी शत्रू तुमच्यावर तंत्र मंत्र टाकत असतील, तर मित्रांनो काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे ज्यामध्ये तुम्हाला फक्त या दोन गोष्टी लपवायच्या आहेत गुपचूप तुमच्या घरी. तर त्या कुठे लपवायच्या ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो. नंतर ती व्यक्ती तुमचा आदर करेल, तुमचे तळवे चाटतील आणि तुमचे शत्रू देखील तुमची स्तुती करतील. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, तेव्हा तुम्हाला सर्व माहिती समजेल. जे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत होते ना, जे तुमच्यावर हसत होते, तुमची गरिबी पाहून तुमच्यापासून दूर गेले होते, ते आता तुमचा आदर करतील आणि तुमचे तळवेसुद्धा चाटतील मित्रांनो. कारण बघा, मी तुम्हाला सांगते की विश्वाच्या या दोन गोष्टी ज्या आहेत ना, हो, त्या विश्वा त्यामध्ये विश्वातील तेहतीस कोटी देवी देवतांच्या शक्ती आहेत. मित्रांनो, ज्या घरात या दोन गोष्टी असतील ते घर कधीही संपत्तीने भरलेलं राहील आणि त्या घरातील लोक नेहमी एकजूट असतात. त्या घरात नेहमी आनंदाचं वातावरण असेल. तर मी तुम्हाला जे काही सांगणार आहे या ठिकाणी ते तुम्ही तुमच्या घरी आणून शांतपणे लपवायचं. कोणालाही सांगू नका. आईला सांगू नका, तुमच्या बायकोला सांगू नका, तुमच्या पतीला सांगू नका किंवा तुमच्या घरात बाकी कोणी असेल तर त्यांनाही सांगू नका. फक्त तुम्ही ती गोष्ट लपवून द्या आणि विसरा. आता जो कोणी हा व्हिडिओ पाहतोय, ऐकतोय, त्या व्यक्तीनेच हा उपाय करायचा आहे आणि ही गोष्ट लपवून ठेवायची आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात इतके त्रस्त आहात, म्हणजे मंदिरात जाऊन प्रार्थना करण्यासारखे काही उपाय करण्याची हिंमतही तुमच्यामध्ये नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप दुःखांचा जर सामना करावा लागत असेल, तुमच्यावर खूप संकट आली असतील, आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा कंटाळा आला असेल, हो मित्रांनो, पण एकदा माझं ऐकून पहा, तुमच्या घरात फक्त या दोन गोष्टी तुम्हाला लपवायच्या आहेत.
यामुळं नक्कीच बदल झालेला दिसून येईल. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे वाईट दिवस लवकरच बदलतील. कारण जुन्या काळातील बघा, राजे महाराजे या दोन गोष्टी त्यांच्या महालामध्ये ठेवत असत, त्यामुळे त्यांना सर्व काही मिळालं. त्यांच्या आवडीचा जीवनसाथी असेल, खजिना असेल, युद्ध जिंकायचं असेल, तर या सर्व गोष्टी त्यांनी मिळवल्या होत्या. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, खूप लक्षपूर्वक तुम्ही ऐकायचे आहे. असा एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे मला, तर तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तुम्ही खूप भाग्यवान आहात मित्रांनो, कारण तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत आणि जर तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत आहात तर त्यात नक्कीच काही ना काहीतरी संबंध आहे, त्यामुळे तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे. तर त्यामुळं या गोष्टीला तुम्ही हलकं घेऊन घेण्याची चूक करू नका. तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत आहात ना, तर ते फक्त देवाकडून आलेला संदेश आहे असं समजून पहा. हे लक्षण आहे की आता तुमचं दुःखाचे दिवस जाणार आहेत, आता शत्रूपासून मुक्त होण्याची वेळ तुमची आलेली आहे. म्हणून कृपया हा व्हिडिओ स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी लाईक करा आणि कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये प्रथम जय माता लक्ष्मी नक्की लिहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. माता लक्ष्मी तुमचे सदैव रक्षण करेल आणि जर तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असेल, मग ती शत्रूची असो किंवा मंत्रतंत्रांची, तुम्ही कोणत्याही शत्रूला या गोष्टीमुळे निश्चितच मात देऊ शकता. आता आपण त्या दोन गोष्टींबद्दल जाणून घेऊया. तुम्हाला तेही कुठे लपवायचे असेल तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे यात ज्या दोन वस्तू आहेत त्या कुठे लपवायच्या, कशा लपवायच्या, काय करायचं काय नाही, ही सगळी माहिती देणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुमच्यासाठी एक चांगली बातमी घेऊन आलेली आहे, ती ऐकण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा, सर्वात प्रथम म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या धर्मग्रंथात अशा अनेक छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्या ग्रहांचं संतुलन राखतात, आपल्या कुटुंबातील देवतांना प्रसन्न करतात. देवी लक्ष्मीचाही त्यांच्याशी संबंध आहे, शनिदेवाचाही संबंध आहे आणि त्या गोष्टी आपण ठेवल्या तर आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या घरातील ठराविक ठिकाणी मग आपले नवग्रह संतुलित होतात आणि शनिदेवाची सुद्धा आपल्यावरती कृपा होते. तर यासाठी तुम्हाला या गोष्टी तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत. म्हणून मित्रांनो, आज मी तुम्हाला त्या गोष्टींबद्दल माहिती सांगणार आहे. आता यामधली पहिली वस्तू म्हणजे बघा, तर यातली पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे जायफळ.
ज्योतिषशास्त्रामध्ये जायफळाचं स्थान खूप वरचं आहे. तुमच्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जे काही तंत्रमंत्र कुठल्या तरी शत्रूने केले असतील, तुमच्या घराला भूत किंवा भूतांनी पछाडलं असेल किंवा तुम्हाला पैशाचा तुटवडा आहे असं वाटतंय, वाईट शक्ती माझ्या घरात राहते, तर त्यातही हे खूप उपयुक्त आहे. जर तुम्ही काही विशेष उपाय केला किंवा तुमच्या घरात काही नकारात्मकता आली असेल, तुमचे नशीब खूप खराब होत असेल, तर या जायफळाच्या माध्यमातून तुम्ही मुक्तता मिळवू शकता. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या कायमच्या दूर केल्या जाऊ शकतात. तर बघा, तुम्ही काही काम करत असाल किंवा लग्नात तुमच्या सतत अडथळे येत असतील किंवा प्रत्येक गोष्टीत तुमच्या जे काही तुम्ही काम करताय त्या कामामध्ये अडथळे येत असतील, तर तुम्ही काय करायचं आहे, एक पान घ्यायचं आहे, सुपारीची जोडी घ्यायची, सोबत ठेवायची, त्यामध्ये दोन लवंगा ठेवायच्या आणि हे संपूर्ण पान हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानजींच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालीसा पाठ करा आणि त्या सुपारीला दुमडून घ्या. त्यातून एक ताबीज बनवा, ते नेहमी तुमच्या खिशात ठेवू शकता किंवा ताबीज म्हणून तुमच्या गळ्यात घालू शकता किंवा ते तुमच्या पर्स पर्समध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुम्ही जे काही काम करू सुरू कराल ते काम सदैव पूर्ण करण्यासाठी हनुमानजींना तुमच्या पाठीशी असतील आणि प्रत्येक काम क्षणार्धात पूर्ण होईल. त्यामुळं कितीही अडथळे आले, कितीही वाईट वेळ आली तरी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर तुम्ही कुठेतरी इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर तुमची निवड होईल, यामुळं तुमची ही प्रगतीही होईल आणि परीक्षेसाठी जात असाल तर मग तुम्हाला तिथंही प्रगती मिळेल. तुम्ही काही नात्यासाठी जात असाल तर ते आधीपासून जुळलेलं असेल. तसंच जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्हाला त्यातही प्रगती मिळेल. तर हा उपाय म्हणजे अडथळे दूर करण्याचा मार्ग आहे. आपल्या कोणत्याही कामामध्ये जे काही अडथळे येतात ते अडथळे दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता आपण पुढच्या उपायाकडे पाहूया. जर काही शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असतील तर तुम्ही तुम्हाला असं वाटतंय की कोणीतरी शत्रू मला खाली आणण्यासाठी माझ्यावर तंत्र मंत्र करत आहे, तुम्ही आता तांत्रिक कारवाईने हैराण आहात, घरात रोजच मारामारी होत आहे, कोणी दारूच्या नशेत आहे, मनाचा तोल ढासळू लागला आहे, घरात रोज भांडणं होत आहेत, घराबाहेर ही मारामारी होत आहे, घरावर कर्ज वाढत चाललं आहे, त्याचे काही लक्षण दिसत नाही. ज्या घरात दोन तीन लोक राहतात एकंदरीतच घरात अशांतता निर्माण होत असते. तर त्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, काळजी करायची नाही. असा एक उपाय मी सांगणार आहे ज्यामुळं शत्रूने कितीही घातक तंत्रमंत्र केला असेल तर त्या सर्व गोष्टींचा नाश होईल.
समजा एखाद्या शत्रूने तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्यावर तंत्रमंत्र टाकला असेल तर त्याचा परिणाम त्याच्यावर उलट होईल आणि तुम्हाला काही होणार नाही, तुमच्या केसालाही धक्का लागू शकणार नाही. मग यावर उपाय काय? तर बघा, एक जायफळ, मगाशी मी म्हटलं तुम्हाला त्याप्रमाणे एक जायफळ घ्यायचं, हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आणि त्या जायफळावर हनुमान हनुमानांच्या पायावरती जो सिंदूर लावलेला असतो बघा, तो हनुमानजींच्या पायाचा सिंदूर लावायचा त्या जायफळावरती आणि पाच मिनटं बसायचं तिथे, हनुमान चालिसाचा पाठ करायचा. ते जायफळ नंतर घरी घेऊन यायचं आणि ते जायफळ तुम्ही तुमच्या घराच्या मेन हॉलमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घराचा जो मेन हॉल आहे तिथं तुमच्या घराचा तिथं एक लहान फरशीचा तुकडा काढून तिथं जमीन खणून तिथे गाडायचं आहे. जायफळ तुमच्या घरात बघा कोरलं जाईल, मग ते भांड्यात असो किंवा जमिनीखाली असो, ते घराच्या मुख्य क्षेत्रात असलं पाहिजे. तुम्ही ते कोणत्याही कोपऱ्यात करू शकता, कोणतीही अडचण नाही आहे त्यामध्ये. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त चोवीस तासात घरातील सर्व नकारात्मक शक्ती, तंत्र मंत्र दूर होतील आणि तुमच्या घरातील लोकांवर तंत्र मंत्र कोणी केले असतील तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होईल. यानंतर कोणताही शत्रू तुमचा केस सुद्धा वाकडं करू शकणार नाही. यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बरेच लोक काय करतात, खूप त्रस्त राहतात, तंत्रमंत्रसुद्धा अनेक लोकांचे जीव घेतात. मित्रांनो, घर कुटुंब तुटून विखुरलं जातं. काही तांत्रिक असतात, काही पंडितांकडे जाऊन घेऊन येतात, पुढे गोंधळात टाकतात. मित्र त्यांच्याकडून पैसे घेतात आणि चुकीचे उपाय सांगतात, याचं ज्ञान ही त्यांना नसतं बघा. तर घरात आपल्या नकारात्मकता अधिक जन्म घेते यामुळं आणि ते वाईट त्याचा परिणाम व्हायला लाग लागतो. तर मी सांगितलेला उपाय तुम्हाला कोणत्याही दुकानात एक दोन रुपयात तुम्हाला विकत घ्यायचा आहे आणि हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुमचं सर्व काम पूर्ण होईल. आता हा उपाय तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी करू शकता. आता तुम्हाला अजून एक मी उपाय सांगणार आहे की पैशाशी गरिबी प्रत्येकाला त्रास देते बघा. पैशाशी संबंधित हा उपाय आहे. पैसे कमावले तरी भागत नाही किंवा घरच्या मुलीचं लग्न होत नाही, तुम्ही खूप मोठे झाला आहात तरी तुम्हाला चांगलं नातं मिळत नसेल तर काळजी करू नका. जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला व्यवसायातही प्रगती होईल, नोकरी एक नाही तर अनेक ठिकाणाहून तुम्हाला नोकरी भेटेल, पैसा कमवायला मिळेल, तुमचं लग्न होईल, मुलं होईल, ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या पूर्ण होतील. खूप लक्ष देऊ नका. हा सर्वात मोठा उपाय आणि अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. तुम्हाला शत्रुमुक्तीबद्दल देखील सांगितलेलं आहे मी या ठिकाणी. मी तुम्हाला अडथळ्यांपासून मुक्त होण्याबद्दल सांगितलेलं आहे. परंतु मित्रांनो, तुमची काही इच्छा असेल तर तुम्हाला काही हवं असेल, तुम्हाला बघा अतिशय चांगलं जीवन जगायचं असेल किंवा तुमच्या मुलांचं लग्न करायचं असेल तर हा एक उपाय तुमच्या आवडीचा करू शकता तुम्ही. तर बघा, तुमच्या आवडीचा जीवनसाथी तुम्हाला मिळवण्यासाठी काहीही झालं तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कारण मित्रांनो, त्यामागील तर्क सांगितला आहे की जायफळ हे आपल्या धर्मशास्त्रात सर्वात महत्त्वाचं आहे. परंतु मी तुम्हाला सांगेन की हे जायफळ शनिदेवाला सर्वात प्रिय आहे. जर शनिदेवाला प्रसन्न करायचं असेल तर हा उपाय करा. जायफळ घ्या किंवा सोबत ठेवा, शनी तुमचा अतिशय बलवान होईल. काही करण्याची गरज सुद्धा तुम्हाला लागणार नाही. मग शनी बलवान होईल तर नक्की ऐका, हा उपाय काळजीपूर्वक जाणून घ्या. संपूर्ण पद्धत, त्यावर विश्वास ठेवा. काही तासातच परिणाम होतो आणि तो दिसायला लागेल. तुमच्या घरी तुळशी मातेचं रोप असेल तर काय करायचं मित्रांनो, दोन जायफळ घ्यायची, चांगले जायफळ आणा आणि दोन्ही जायफळांवर लाल चंदन लावा आणि तुळशी मातेच्या जवळ तुम्हाला ही दोन्ही जायफळं ठेवून द्यायची आहेत. अखंड पाणी देत राहा, तुळशी मातेला उदबत्तीची सेवा करत राहा. जायफळ नंतर नंतर काय करायचं, ते जायफळ घ्यायचं आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाला तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला नीट प्रार्थना करायची आहे. शिवलिंगाला अभिषेक करा आणि परत जाताना जायफळ घरी आणा. आता ते जायफळ तुमच्या घराच्या तिजोरीत ठेवा, म्हणजे ज्या ठिकाणी आपण पैसे दागिने वगैरे ठेवतो त्या ठिकाणी तुम्हाला हे जायफळ ठेवून द्यायचं आहे. बघा, ज्या ठिकाणी आपल्या घरात पैसे ठेवतो तिथे लक्ष्मी असते. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील महिलांचे दागिने ठेवता तिथे तुमच्या तुम्हाला हा हे जायफळ ठेवायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. का तर तुमच्या जीवनात इतका मोठा बदल होईल की तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुमची आर्थिक स्थिती असो किंवा तुम्हाला जे काही करायचं आहे तर ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आप आपण सर्वांनी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.